जी नावं तुम्ही कधी डोक्यातही आणली नव्हती त्या नावाची यादी तुमच्यासमोर मांडली आणि सांगितलं की या नावांचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत पत्ता कट होऊ शकतो, तर तुमची प्रतिक्रिया काय असेल? थोडं अजब वाटेल, पण तसंच काहीतरी आहे जे सध्या खासदार आहेत पण येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पत्ता कट होऊ शकतो, अशा खासदारांबद्दल आणि त्यांच्या रिपोर्ट कार्डबद्दल आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी pragati desai आणि लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आतापर्यंत तुमच्या कानावर जागा वाटपांचा फॉर्म्युला पडला असेल. फॉर्म्युला काय तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत भाजपला बत्तीस, शिवसेनेच्या शिंदे गटाला बारा आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला चार जागा मिळू शकतात. यामध्ये वाद प्रतिवाद होत आहेत तो भाग वेगळा, पण ज्या जागा आधीच भाजपकडे आहेत त्यामध्येच फेरफार करण्याचा प्लॅन भाजप करत असल्याचं समजतंय. असं म्हटलं जातंय की अनेक माध्यमांनी केलेल्या लोकसभेच्या सर्वेमुळेच भाजपनं हा निर्णय घेतलाय. इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेनुसार महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांपैकी महाविकास आघाडीला सव्वीस तर महायुतीला बावीस जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता. यापुढेही बोलायचं झाल्यास महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के वोट शेअर तर महायुतीला एक्केचाळीस टक्के मते मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. अशाच सर्वेमुळे भाजपनं अनेक टप्प्यात बदल करायचं ठरवलं आहे. ते बदल कुठले होणार आहेत हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. पहिला मतदारसंघ येतो बीड लोकसभा मतदारसंघ. तिथे गेल्या दोन टर्म पासून खासदार आहेत प्रीतम मुंडे, पण यंदा इथे भाजप भाकरी फिरवण्याच्या तयारीत दिसत आहे. प्रीतम मुंडेंना घेऊन मतदारांचा म्हणावा तितका प्रतिसाद मिळत नसल्याचं म्हटलं जाते. त्यातच विरोधकांनी तगडा उमेदवार दिला तर प्रीतम मुंडेंचा पराभव निश्चित आहे. त्यामुळे प्रीतम मुंडेंना बाजूला करून पंकजा मुंडेंना मैदानात उतरवलं जाईल आणि मोठी ताकद भाजपकडून लावली जाईल. दुसरा मतदारसंघ आहे नांदेड लोकसभेचा. काही दिवसांपूर्वी अशोक चव्हाण यांनी काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला, तेव्हाच त्यांना राज्यसभेची जागा देण्यात आली. मात्र अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्याने नांदेडचे खासदार प्रतापराव चिखलीकरांचं टेन्शन वाढलंय. कारण अशा चर्चा आहेत की अशोक चव्हाणांची मुलगी श्रीजया चव्हाण लोकसभेच्या मैदानात उतरू शकते. मात्र ही गोष्ट किती खरी ठरते हे वेळ आल्यावरच समजेल, कारण चव्हाणांच्या कार्यकर्त्यांनी अशी मागणी केली आहे की श्रीजया चव्हाणांनी भोकर विधानसभा मतदारसंघातून मैदानात उतरावं. आता यावर अशोक चव्हाण काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असू शकतं. तिसरा मतदारसंघ येतो वर्धा लोकसभेचा. वर्धा लोकसभेवर वंचित बहुजन आघाडी आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीची नजर आहे. तर या महायुतीमध्ये अजित पवारांनी या जागेची मागणी केली. त्यामुळे सध्याचे खासदार असलेल्या रामदास तडस यांना पहिलं चॅलेंज आहे ते म्हणजे ही जागा भाजपकडे राखून ठेवण्याची, आणि दुसरं चॅलेंज आहे ते म्हणजे वर्ध्याचं तिकीट स्वतःला मिळावं.
दुसरीकडे वर्धा लोकसभेकरता शरद पवारांनी हर्षवर्धन देशमुखांना कामाला लागण्याचे आदेश दिल्याचं म्हटलं जातंय. अशी चर्चा आहे की भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे देखील वर्धा लोकसभेतून मैदानात उतरू शकतात. चौथा मतदारसंघ येतो भंडारा गोंदिया लोकसभेचा. भंडारा आणि गोंदिया या लोकसभेच्या जागेवर सध्याचे खासदार भाजपचे सुनील मेंढे जरी असले तरी इथे भाजपमध्येच अनेक इच्छुक आहेत. माजी राज्यमंत्री परिणय फुके, विजय शिवणकर अशी नावं समोर येत आहेत. दुसरीकडे सुनील मेंढेंना असलेलं एक चॅलेंज आपोआप कमी झालंय, ते म्हणजे अजित पवार गटात असलेले प्रफुल्ल पटेल. प्रफुल्ल पटेलांना राज्यसभेची संधी मिळाल्यामुळे ते लोकसभेच्या मैदानात उतरणार नाहीत हे इथं सिद्ध झालंय. सुनील मेंढेंच्या कामांचा फीडबॅक पाहूनच भाजप मोठा निर्णय इथं घेऊ शकतं अशी चर्चा केली जाते. पाचवा मतदारसंघ येतो मुंबई उत्तर लोकसभेचा. gopal shetti यांनी दोन हजार एकोणीस मध्ये आश्चर्यकारक विजय मिळवला होता. देशातील सर्वाधिक मतदान घेऊन विजयी होणाऱ्यांमध्ये gopal shetti यांचा समावेश झालाय. मात्र दोन हजार चोवीस मध्ये हे चित्र दिसण्याची शक्यता फार कमी दिसतीये. असं म्हटलं जातंय की ही जागा महाविकास आघाडीतून काँग्रेसला जाऊ शकते, तर इथे तगडा उमेदवार दिला जाऊ शकतो. त्यामुळेच महायुतीकडून किंबहुना भाजपकडूनही या जागेवर तगडा उमेदवार म्हणजेच पियुष गोयल यांना उतरवलं जाऊ शकतं. म्हणून gopal shetti यांची जागा थोडी धोक्यात येऊ शकते. सहावा मतदारसंघ येतोय लातूर लोकसभेचा. इथले सध्याचे खासदार आहेत सुधाकर शृंगारे. भाजपला मिळालेल्या रिपोर्ट कार्डनुसार मतदारांवर आपली छाप पाडायला शृंगारे कमी पडल्याचं दिसून येत आहे. मतदारसंघातील कामांचा आलेख असो की कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या तक्रारी, यामुळे येणाऱ्या निवडणुकीत शृंगारे विरोधकांना वरचढ ठरतील अशी शक्यता फार कमी आहे. त्यात महायुतीमध्येच इच्छुकांची यादी जास्त आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी खासदार सुनील गायकवाड किंवा अनिल गायकवाड यांची नावं चर्चेत आहेत. समोरून ही जागा काँग्रेसला जाण्याची जास्त शक्यता आहे. सातवा मतदारसंघ येतो सांगली लोकसभेचा. सांगलीत सध्याचे खासदार आहेत भाजपचे संजय काका पाटील, पण यांना महाविकास आघाडीने चारी बाजूने घेरलं आहे. प्रतीक पाटील, विशाल पाटील, राहुल पाटील अशी महाविकास आघाडीच्या बाजूने असलेली तरुण मंडळी भाजपला चॅलेंज देण्याच्या तयारीत आहेत. त्यात सांगलीमध्ये अजित पवारांची ताकद आहे, पण ती ताकद संजय काका पाटलांना मदत करेल की नाही यात शंकाच आहे. त्यामुळे भाजपने प्लॅन बी आखायलाही सुरुवात केली आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कुठल्या मतदारसंघात भाजप भाकरी फिरवण्याच्या तयारीत दिसतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagavbatti या युट्यूब चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.